आपण पाहतो की आजकालचे जे कपल्स आहेत तर त्यांच्यामध्ये इन्फर्टिलिटीचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे आणि त्यामागचं एक मुख्य कारण आहे ते म्हणजेच चुकीची लाईफस्टाईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 4 अँगल सांगणार आहे की जे त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये चुकीचे आहेत आणि ते जर का त्यांनी करेक्ट केले, त्याचीही मेथड मी सांगणार आहे, तर त्यांच्या फर्टिलिटी हेल्थ जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह झालेली दिसेल आणि डेफिनेटली त्यांना नॅचरल Conception साठी मदत होणार आहे. चला तर मग बघूया व्हिडिओमध्ये काय आहे ते. नमस्कार, मी Dr Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर आणि आयुर्वेद लाईफस्टाईल कोच. माझं Clinic आहे मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म Clinic, Ambegaon Budruk, Pune येथे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 4 महत्त्वाचे अँगल्स सांगणार आहे की जे लाईफस्टाईलशी रिलेटेड आहेत आणि हे चुकीची जी लाईफस्टाईल आहे ती जर त्यांनी फक्त रिव्हर्स केली की जे कपल्स इन्फर्टिलिटीनी त्रस्त आहेत आणि ते Conceive होण्यासाठी प्रयत्न करत आहेत, अशा कपल्सनी जर का त्यांच्या लाईफस्टाईलमधली ही चुकीचे अँगल्स चेंज करून योग्य प्रकारे त्यांची लाईफस्टाईल इम्प्रूव्ह केली, आयुर्वेदिक लाईफस्टाईल त्यांच्या रुटीनमध्ये आणली, तर डेफिनेटली त्यांची फर्टिलिटी हेल्थ इम्प्रूव्ह होणार आहे आणि लवकरच त्यांना गुड न्यूज मिळू शकते. तर पहिला अँगल जो आहे तो म्हणजेच डाएट. डाएटमध्ये आजकाल खूप जास्त बाहेरचं खाणं, प्रोसेस्ड फूड खाणं, अनहेल्दी जे फूड आहे, तळलेले पदार्थ, स्नॅक्स ज्याच्यामध्ये खूप प्रमाणात सॉल्ट्स आणि शुगर घातलेले असतात, हे पदार्थ खाण्यात येतात आणि त्यामुळे त्यांचं डायजेशन इम्प्रॉपर व्हायला लागतं, त्यांचे हॉर्मोन्स जे आहेत ते सगळे डिस्टर्ब व्हायला लागतात आणि ते डायरेक्टली त्यांच्या फर्टिलिटी हेल्थवरती इम्पॅक्ट करताना दिसतात. हे जे फूड आहे, अनप्रोसेस्ड फूड्स म्हणा किंवा जे जास्त प्रमाणात तळलेले पदार्थ आहेत, चायनीज पदार्थ आहेत, ह्यातले जे घटक आहेत ते डायरेक्टली स्पर्म आणि ओवम यांच्या क्वालिटीवरती इम्पॅक्ट करतात आणि त्यामुळे त्यांची क्वालिटी खराब झाल्यामुळे त्यांच्यापासून पुढे Conception होणं, फर्टिलिटी होणं ह्या गोष्टी होताना दिसत नाहीयेत. त्यामुळे खूप साधी गोष्ट आहे, तुम्ही जर सिरियसली बाळासाठी प्रयत्न करत आहात तर तुम्हाला हे सगळे पदार्थ बाहेरचे बंद करायचे आहेत. होम कुक्ड फूड खायचं आहे. तुमच्या आहारामध्ये नित्यनेमाने गाईचं तूप असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही भिजवलेले जे ड्रायफ्रुट्स आहेत, बदाम आहेत, अंजीर आहे, मनुके आहेत काळे, ह्या गोष्टी तुमच्या आहारामध्ये ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर दुधाचा वापर जो आहे तो तुमच्या आहारामध्ये योग्य प्रमाणात झाला पाहिजे. जे सीझनल फ्रुट्स आहेत ते तुमच्या आहारात नित्यनेमाने आले पाहिजेत. तर हे साधे चेंजेस आहेत, हे सिम्पल तुमचे डाएट चेंजेस जर का तुम्ही केले तरीसुद्धा खूप जास्त इम्पॅक्ट तुमच्या फर्टिलिटी हेल्थवरती होताना दिसेल आणि तुमचं जे स्वप्न आहे नॅचरल Conception चं ते पूर्ण होताना तुम्ही बघू शकाल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा जो अँगल आहे तो म्हणजेच स्लीप आणि स्क्रीन टायमिंग. हा खरं तर खूप मोठा विषय आहे. स्लीप आजकाल जे रुटीन आहे, स्लीपचं रुटीन आहे ते बऱ्याच वेळेला रात्री जागरण होताना दिसतं आणि त्यातला महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे स्क्रीन. बऱ्याचदा बिंज वॉचिंग करणं किंवा जस्ट स्क्रोलिंग करणं ह्याच्यामध्ये खूप वेळ निघून जातो आणि कळतही नाही, त्यामुळे बऱ्याचदा रात्री उशिरा झोपलं जातं. स्लीप सायकल डिस्टर्ब होते, त्यामुळे स्लीप सायकल डिस्टर्ब झाली की डेफिनेटली आपले सगळे हॉर्मोन्स डिस्टर्ब होतात. हे जे हॉर्मोन्स आहेत ही हॉर्मोन्स डिस्टर्ब झाले की त्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट आपल्या फर्टिलिटीवरती होताना दिसतो. म्हणूनच जर का तुम्ही तुमचं स्लीप रुटीन व्यवस्थित केलं, तुम्ही रात्री 10 वाजल्यानंतर स्क्रीन टाईम हा बंद केला, नो स्क्रीन टायमिंग जर तुम्ही डिसाईड केलं रात्री 10 नंतर <clears throat> तर तुम्हाला लवकर झोपता येईल. त्याचबरोबर रात्री झोपताना जर तुम्ही नियमितपणे थोडं गरम दूध आणि त्याच्यामध्ये गाईचं तूप, खडीसाखर ह्या गोष्टी घेतल्या तर त्यामुळे तुम्हाला छान हेल्दी झोप लागेल आणि ही जी हेल्दी साऊंड स्लीप आहे ही डेफिनेटली तुमची फर्टिलिटी हेल्थ इम्प्रूव्ह करताना दिसेल. तुम्ही ज्यावेळी उठाल त्यावेळी तुम्ही फ्रेश असाल, दिवसभर तुम्ही सुद्धा फ्रेशनेस जाणवेल तुम्हाला. हे तुमच्या रुटीनमध्ये तुमची वर्क एफिशियन्सी वाढताना दिसेल. त्यामुळे डेफिनेटली तुम्हाला तुमच्या ह्या स्लीप सायकलवरती काम करणं गरजेचं आहे जर तुम्ही सिरियसली फर्टिलिटीसाठी ट्राय करत आहात, बाळासाठी ट्राय करत आहात. तिसरा आणि महत्त्वाचा जो अँगल आहे तो म्हणजेच स्ट्रेस. स्ट्रेस आजकाल आपण बघतो की ते वर्क प्रेशर असू दे किंवा मग रिलेशनशिप कॉन्फ्लिक्ट्स असतील किंवा फायनान्शियल प्रेशर असेल, अशा बऱ्याच कारणांनी कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपण अंडर स्ट्रेस असतो आणि हा स्ट्रेस डायरेक्टली आपल्या हॉर्मोन्सला किल करतो असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर हा स्ट्रेस जो आहे तो तुम्हाला स्वतःहून मॅनेज करावा लागेल, कोणीतरी बाहेर येऊन कोणतं तरी औषध देऊन हा स्ट्रेस मॅनेज नाही होणार आहे. तर स्ट्रेस मॅनेजमेंटच्या ज्या टेक्निक आहेत, जसं की तुम्ही योगासनं करू शकता, मेडिटेशन करू शकता, जर्नल रायटिंग आहे, तुमच्या पार्टनरशी बोलणं आहे, ह्यामुळे तुमचा स्ट्रेस कमी व्हायला मदत होईल. स्ट्रेस हॉर्मोन जे आहे, कॉर्टिझोल आहे, ते कमी झाल्यानंतर आपले जे फर्टिलिटीचे हॉर्मोन्स आहेत ते व्यवस्थित काम करायला लागतील आणि तुम्हाला तुमची जी फर्टिलिटी हेल्थ आहे ती इम्प्रूव्ह होताना दिसेल, स्पर्म आणि एग क्वालिटी इम्प्रूव्ह होताना दिसेल. आणि त्याचबरोबर तुमच्या पार्टनरसोबत तुमचं बॉन्डिंगसुद्धा छान होताना दिसेल आणि जर का बॉन्डिंग छान झालं तर ते डेफिनेटली तुम्हाला फर्टिलिटीसाठी मदत करणारे ठरणार आहे. त्यामुळे हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे स्ट्रेस, आणि ह्यावरती स्वतःहून काम करणं, आवर्जून काम करणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर चौथा जो महत्त्वाचा अँगल आहे तो म्हणजेच आपली सिडेंटरी लाईफस्टाईल आणि ओबेसिटी. तर ओबेसिटी आणि सिडेंटरी लाईफस्टाईल ह्यातून खरं तर खूप जास्त इश्यूज होताना दिसतात, कारण ज्यावेळी आपण खूप वेळ बसून काम करतो, एकाच जागी बसून काम करतो, हालचाल करत नाही, त्यावेळेला आपली जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे, रिप्रोडक्टिव्ह जे ऑर्गन्स आहेत त्याच्यावरती कंटिन्युअस प्रेशर राहतं आणि त्यामुळे तिथलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही, त्यामुळे तिथे जी मुवमेंट होणं अपेक्षित आहे ती व्यवस्थित होत नाही, त्यामुळे प्रॉपर टायमिंगला ओव्ह्युलेशन होणं म्हणा किंवा स्पर्मची मोटिलिटी व्यवस्थित असणं ह्या गोष्टी हॅम्पर होताना दिसतात. आणि म्हणूनच जर का तुम्हाला तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ व्यवस्थित असणं आवश्यक असेल तर तुम्हाला रोजच्या रोज नियमितपणे व्यायाम करणं, साधारण एक 30 मिनिट ॲक्टिव्ह काही ना काहीतरी मुवमेंट होणं शरीराची ही खूप गरजेची आहे. त्यानंतर तुम्ही जर खूप वेळ एकाच जागी बसून राहत असताल तर तुम्हाला अलार्म लावून वेळच्या वेळी म्हणजे साधारण एक अर्धा पाऊण तास झाला, एक तास झाल्यानंतर थोडासा वॉक करणं, हालचाल करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत, ओबेसिटी जी आहे त्याच्यातून पुढे जाऊन बऱ्याचदा PCOD, PCOS ह्यासारखे आजार जे आहेत ते होताना दिसत आहेत. त्याचबरोबर स्पर्मची क्वालिटी, स्पर्म मोटिलिटी, ऑलिगोस्पर्मिया, स्पर्मचा काउंट कमी होणं ह्या गोष्टी होताना दिसत आहेत. त्यामुळे डेफिनेटली ह्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. सूर्यनमस्कार हा एक उत्तम व्यायाम आहे आणि रोजच्या रोज तुम्ही नियमितपणे किमान 12 सूर्यनमस्कार जरी घातलेत तरी सुद्धा तुमची ओव्हरऑल बॉडीची जी ॲक्टिव्हिटी आहे ती खूप छान होते. हॉर्मोन्सचा जो बॅलन्स आहे तो व्यवस्थित होताना दिसतो आणि डेफिनेटली तुमचं फर्टिलिटी जी आहे ती इम्प्रूव्ह होताना दिसणार आहे. तर हे जे 4 अँगल आहेत ते जरी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये चेंज केले तरी सुद्धा तुम्हाला खूप फायदा होईल आणि नॅचरल Conceptionसाठी तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे डेफिनेटली तुम्ही हे जे 4 सांगितलेले आहेत तुम्हाला मी अँगल्स, ते चेंज करा आणि काय फरक पडतो ते मला तुम्ही स्वतःहून सांगा. आत्ता मला कमेंट करून सांगा की ह्यातल्या कोणत्या गोष्टी तुमच्या रुटीनमध्ये येत आहेत ज्या की चुकीच्या आहेत आणि त्या तुम्ही कशा बदलणार आहात ते. आणि ह्याही पलीकडे जाऊन जर तुम्हाला आयुर्वेदिक लाईफस्टाईल शिकायची असेल तर जस्ट कमेंट करा आयुर्वेदा आणि माझ्या व्हॉट्सअप कम्युनिटीची तुम्हाला लिंक मिळेल जिथे मी फ्रीमध्ये आयुर्वेदिक लाईफस्टाईल मास्टर क्लास घेत असते, तो तुम्हाला अटेंड करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे जे कपल्स तुमच्या बाजूला आहेत आणि ज्यांना फर्टिलिटीसाठी प्रॉब्लेम आहे त्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.